Kalyan Dombivli महानगरपालिकेत आज एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी आयुक्त अभिनव गोयल यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेत विधानसभा क्षेत्रातील विविध नागरी प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. या बैठकीत पाणी टंचाई, रस्ते विकास, स्वच्छता, अनधिकृत बांधकाम, कामगारांच्या समस्या आणि सार्वजनिक सुविधांच्या उभारणीसह अनेक तातडीच्या मुद्द्यांवर ठोस निर्णय घेण्यात आलेत. सर्वप्रथम चिंचपाडा, आशेळे, मानेरे, द्वारली, नांदिवली आणि वसार परिसरातील पाणी टंचाई तातडीने दूर करण्याचे आयुक्तांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. अनधिकृत नळजोडण्या खंडित केल्यानंतर उघड्या ठेवलेल्या पाईप्समुळे होणारा पाण्याचा अपव्यय थांबवण्यासाठी महानगरपालिकेला त्वरित कारवाईचे आदेश देण्यात आले. तसेच नागरिकांना अधिकृत नळजोडणी मिळावी यासाठी विशेष शिबिर आयोजित करण्याची मागणीही आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी केली. MIDC लाईनवरून चिंचपाडा गावासाठी 3 नवीन टॅप घेणे, 27 गावातील अमृत योजनेतील संथ व निकृष्ट कामावर ठेकेदारांना दंडात्मक नोटीस पाठवावी, विठ्ठलवाडी संतोषनगर परिसरातील कलवर्ट रुंदीकरण तसेच तिसगाव नाका ते काटेमानिवली रस्ता गतिमान करण्याबाबतही चर्चा झाली. द्वारलीपाडा सर्वे क्रमांक 22 येथील अनधिकृत बांधकाम, सिक्युअर वन कंपनीतील 25 कामगारांचे थकीत वेतन, 100 फूट रोड लगतचं रुग्णालय व क्रीडा संकुल जागेचं अधिग्रहण, दादासाहेब गायकवाड मैदानातील सुविधांचा विकास, चिंचपाडा येथे RDSS उपकेंद्र उभारणी, विहिरींची साफसफाई, प्रेक्षक गॅलरीचे अपूर्ण काम पूर्ण करणे अशा अनेक विषयांवरही महत्त्वाची चर्चा झाली. शक्तिधाम प्रसूतिगृहास पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सकपाळ यांचे नाव देण्याचा प्रस्ताव, सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती व स्वच्छता मोहीम, विठ्ठलवाडी तलावाची साफसफाई आणि बोटिंग सुविधा, जरीमरी नगरमधील आरक्षित बगीचा भूखंडावरील अनधिकृत बांधकामांवर कारवाई, रक्तपेढीसाठी जागा उपलब्ध करून देणे, श्री मलंग रोड चिंचपाडा रोड प्रकल्पातील बाधितांचे पुनर्वसन आणि 100 फूट रोडवरील सार्वजनिक शौचालय या मुद्द्यांवरही आयुक्तांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. तसेच आय प्रभागात 24 तास नवीन अग्निशामक दल वाहन उपलब्ध करून देण्याच्या मागणीवरही त्वरित निर्णय घेण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिले. या बैठकीला kalyan पूर्वचे आमदार सुलभा गणपत गायकवाड, 142 kalyan पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख संजय मोरे, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, विक्रम तरे, मनोज राय आणि इतर अधिकारी उपस्थित होते. सूरज मिलिमनी, janshakti, kalyan.